नांदुरा सभापती पद एससी राखीव. पंचायत समिती निवडणुकाकरिता गणनिहाय आरक्षण निश्चित करण्यासाठी ची सोडत सोमवारी तहसील कार्यालयात पार पडली. यावेळी तालुक्यातील 8 गणाचे आरक्षण निश्चित करण्यात आले असून सभापतीपद अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव आहे. 3:30च्या वेळी विविध राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, इच्छुक उमेदवार, नागरिक आणि शासकीय अधिकारी उपस्थित होते. सोडतीवर पंचायत समिती निवडणुकीसाठी अलमपूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, निमगाव सर्वसाधारण महिला, वसाडी बुद्रुक सर्वसाधारण महिला, शेंबा सर्वसाधारण, जिगाव अनुसूचित जाती महिला, चांदूर बिस्वा सर्वसाधारण, वडनेर भोलजी नागरिकांचा मागास प्रवर्ग तयार तर टाकरखेड गण सर्वसाधारण याप्रमाणे आरक्षण जाहीर झाले आहे. ही सोडत तहसीलदार तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अजितराव बाळकृष्ण जंगम यांच्या अध्यक्षतेखाली शांततेत पार पडली.